भाजपाचे माजी नगरसेवक संतोष बारसे व त्यांचे मित्र सुनील राखोंडे यांची मे एकोणतीस रोजी भर दिवसा रस्त्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या हत्याकांडाचा भाजप तीव्र निषेध करीत आहे. तसेच या प्रकरणातील आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच याच अनुषंगाने भाजपचे आमदार संजय सावकारे यांचे बंधू प्रमोद सावकारे यांना मोबाईलवर काही माथेफिरूने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो असे भाजपा शहराध्यक्ष युवराज लोणार यांनी म्हटले आहे. तसेच आमदार व त्यांच्या कुटुंबांना वाय प्लस दर्जाची सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी प्रांताधिकारी व डी वाय एस पी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
शासनाने म्हणजे त्वरित कारवाई करावी अशी आमची सर्वांना विनंती.
परिवाराला जर धमक्या मिळत असतील तर मग कायदा आणि सुव्यवस्थेचा हा प्रश्न अतिशय गंभीर होऊ शकतो. आपण एक जबाबदारी अधिकारी या प्रांताचे आहात, आपणास विनंती आहे की तात्काळ याची दखल घेऊन ज्या काही घटना घडली आणि जे धमकीचे फोन आलेले आहेत ते ट्रेस करून तात्काळ संबंधिताला अटक करावी आणि आमदार साहेब त्यांच्या कुटुंबियाला तात्काळ आपण संरक्षण द्यावं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपणास विनंती आहे.
चला व्यापारी गाडीवाले चला या एस सी मोर्चे आले.